कबनूर येथील ग्रामदैवत जदीसोब रानसो उरूस 4 एप्रिलपासून साजरा करण्यात येणार आहे. बुधवारी 3 एप्रिल रोजी रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी गंधरात्र, 4 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता लहान गट पळण्याच्या शर्यती, 9 वाजता मोठा गट पळण्याच्या शर्यती, 9:30 वाजता सायकल शर्यती, शुक्रवारी 5 एप्रिलला पहाटे 4:15 वाजता भव्य आकर्षक आतषबाजी व सरकारी गलीफ. याच दिवशी सकाळी 9 वाजता जनरल गट बैलगाडी शर्यती, जनरल ब गट बैलगाडी शर्यती, 10 वाजता जनरल अ गट बैलगाडी शर्यती, दुपारी 4 वाजता मोफत निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, 6 एप्रिलला दुपारी 4 वाजता मोटरसायकलबरोबर म्हैस पळवणे शर्यती, 7 एप्रिलला दुपारी 4 वाजता शिवशंभू मर्दानी दांडपट्टा मंडळ कबनूर व जय भवानी व्यायाम मंडळ इचलकरंजी यांची मैदानी खेळाची प्रात्यक्षिकं, 9 एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त सकाळी 9 वाजता गावगन्ना बैलगाडी शर्यत आदी स्पर्धा होतील. आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करत सर्व कार्यक्रम आयोजिले आहेत. तसेच आचारसंहिता असल्यानं मनोरंजन व सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. तसेच पळण्याच्या शर्यती कबनूर ओढ्याजवळ, बैलगाडी शर्यती पंचगंगा मैल खड्ड्याजवळ, म्हैस पळवणे लक्ष्मी मंदिर सोडगेमळा, मैदानी खेळ ग्रामपंचायतीसमोर, कुस्ती मैदान कोल्हापूर रोड या ठिकाणी होईल. कुस्ती मैदानाचे नियोजन दर्गा तालीम मंडळ व उरूस समिती यांच्याकडे आहे. उर्वरित सर्व स्पर्धा उरूस समिती, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य व इतर सर्व समित्या, पत्रकार, मुजावर ट्रस्ट, सर्व ग्रामस्थ यांच्यातर्फे होणार आहे, असे सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे व समिती सदस्यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.